नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना ते भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांच्याकडून त्यांनी पक्षनिधी म्हणून काही पैसेही जमा केले. ही गोष्ट पक्षाला बदनामकारक आहे. या सर्व गोष्टीची मी वरिष्ठांना कल्पना दिली आणि वरिष्ठांना विनंती केली की या उमेदवारामुळं आपलं नाव खराब होतंय, तर या उमेदवाराचा पाठिंबा आपण काढून घ्यावा. पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच, पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे. यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळं लावून, यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला आहे याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
भोकरदनमध्ये नवरी आणि नवरदेवाचे कपडे घेण्यासाठी आले होते. यावेळी रिटर्न जाताना त्यांचा हा अपघात, भीषण अपघात झालेला आहे.
याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल
यावेळी या सर्व कुटुंबांना शासकीय रुग्णालयामध्ये तात्काळ नेण्यात आले.
सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं.
धन्यवाद.
तुमची तुम्ही जर पक्षाला बदनाम व्हा, बाळासाहेबांना बदनाम तो आम्हाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम करता. आता इथून बाळासाहेबांचा पदाधिकारी म्हणून कधी व्हायचं नाही. समजलं? समजलं? समजलं का? हो, हो, हो. बाळासाहेबांना जर तुझा धोका दिला तुला काय केलं जाईल असं बोललो होतो? हो हो. काय बोललो होतो सांग. हो हो. काय बोललो होतो? हो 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 नाही बोललो काय होतो?
असं असं
हा, तू त्याला मान्यता दिली होती? सांग लवकर. हो हो. हा, पुढे इकडं माफी माग सगळ्यांची.
सगळ्यांची माफी मागतो.
हा?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.